आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती व श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ इचलकरंजी यांच्या वतीने पंचगंगा वरदविनायक मंदिर परिसर इचलकरंजी येथे दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस ते दहा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञाचे सर्वांचे कल्याण, सुखशांती व मनोइच्छा पूर्ण होण्यासाठी आयोजन करण्यात आले. या हा महायज्ञ व इतर सर्व धार्मिक कार्यक्रम राजस्थानचे थोर संत श्री सीतारामदासजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहेत आणि या आठ दिवसात अनेक असे धार्मिक कार्य होणार आहेत, अशी माहिती आज पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी व सनातन ज्ञानपीठ प्रचार समितीचे गोविंद बजाज यांनी पत्रकार बैठकीत दिली. इचलकरंजी शहरात पहिल्यांदाच एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं. या एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञाबरोबरच सोमवार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता लक्ष्मीनारायण मंदिर झेंडा चौक येथून भव्य कलश यात्रा निघणार आहे. या कलश यात्रेचं नियोजन शिवराणा गौसेवा श्याममित्र परिवार व बरसाणा महिला मंडळ यांच्या वतीने करण्यात येणार आहे. मंगळवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस ते बुधवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत या एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञाचे सकाळी आठ ते दुपारी तीन या वेळेत आयोजन करण्यात आले. मंगळवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस शनिवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत गणपती महापुराण व गणपती महिमा दुपारी साडेतीन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत या वेळेत संपन्न होणार आहे. याचं नियोजन महेश हाऊसिंग सोसायटी महिला मंडळ इचलकरंजी हे करणार आहेत. बुधवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी पंडित अक्षयजी अनंतजी गौंड यांच्या गोड स्वरामध्ये रात्री आठ ते दहापर्यंत संगीतमय नानीबाई का मायरा हा कार्यक्रम होत आहे. सदर कार्यक्रमाचे व्यवस्थापन कापड मार्केट महिला मंडळ इचलकरंजी हे करणार आहेत.
रविवार दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माहेश्वरी महिला मंडळ व राधाकृष्ण महिला मंडळ यांच्यामार्फत सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून पंचगंगा दीप महोत्सव साजरा होणार आहे. सोमवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गायत्री महिला मंडळ इचलकरंजी यांच्या वतीने सकाळी अकरा ते बारा वाजेपर्यंत चुनरी मंगल महोत्सव संपन्न होत आहे. बुधवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस ते मंगळवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी सात वाजता आर्ट ऑफ लिव्हिंगचे विनायक मुरदुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली योग व ध्यान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तसेच रविवार दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस ते मंगळवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजता श्री ऋषी देवव्रतजी आर्ट ऑफ लिव्हिंगद्वारा ज्ञानचर्चा होणार आहे. मंगळवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस ते नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वृंदावन येथून येणाऱ्या सूरदासांचे अखंड कीर्तन आयोजित करण्यात आले. त्याची व्यवस्था केसरवाणी ग्रुप हे पाहत आहेत. रविवार दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस ते सोमवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता सनातन संस्थेच्या वतीने विशेष प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं. याचे नियोजन इचलकरंजी तहसील माहेश्वरी महिला मंडळ करणार आहे. तसेच मंगळवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस पासून मंगळवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस गोमातेचं पूजन व गोदान हा नित्य कार्यक्रम होणार आहे. सहा जानेवारी दोन हजार चोवीस व सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता श्रीमद भगवद्गीता अठराचा अध्याय सांगण्यात येणार आहे. बुधवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संत संमेलनाचे व यज्ञाचे पूर्णाहुतीने कार्यक्रम संपन्न होणार आहे. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती इचलकरंजी व श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ इचलकरंजी इचलकरंजी यांच्या वतीने करण्यात येत आहे. गायत्री सेवा मंडळ, जय जगदंब सत्संग मंडळ, त्यागी भवन, करंट मारुती सत्संग मंडळ, माय फाउंडेशन व इचलकरंजीतल्या अनेक धार्मिक संघटना या यज्ञकार्य यशस्वीतेसाठी सहकार्य करत आहेत. दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता श्री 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 एक हजार आठ डॉक्टर जगद्गुरू चन्नसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी श्रीशैल आंध्र प्रदेश हे उपस्थित राहणार असून भक्तांना आशीर्वाद देणार आहेत. तसेच या यज्ञ कार्यक्रमासाठी जगद्गुरू श्री श्री विद्यानृसिंह भारती शंकराचार्य करवीरपेठ कोल्हापूर, श्री वाईपीठाचे महादेव शिवाचार्य स्वामीजी, नूल मठाचे मठाधिपती श्री गुरुसिद्धेश्वर स्वामीजी, संकेश्वर येथील निडसोसी मठाचे मठाधिपती परमपूज्य श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजी, म्हैसाळ संस्थानचे डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी, यज्ञाचार्य पंडित चिरंजीवजी शास्त्री, पंडित अक्षयजी अनंत गौंड, संवित कैलासचंद्रजी जोशी इत्यादी मान्यवर साधू संत महंत उपस्थित राहणार आहेत. तर या सर्व धार्मिक कार्यक्रमात इचलकरंजी परिसरातील नागरिकांनी व गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी, बाळासाहेब जांभळे, द्वारकाधीश सारडा व सनातन ज्ञानपीठ प्रचार समितीचे गोविंदजी बजाज, तसेच आर्ट ऑफ लिव्हिंगचे विनायक मुरदुंडे, राजेंद्र बोहरा, भरत जोशी, हरीश सारडा, श्याम काबरा, गोविंद सोनी, हेमा चोपडा व सर्व पदाधिकाऱ्यांनी केलं. या पत्रकार बैठकीला पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ व सनातन ज्ञानपीठ प्रचार समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.